देशातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर पाच पदरी मंगळसूत्र राणी हार नेकलेस सेट बांगड्यांचा सेट मंगळसूत्र अगदी माफक दरात एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील एस एम मडकईकर सुवर्णकार प्रोपरायटर श्यामसुंदर मडकईकर विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस वैष्णवी मडकईकर सत्त्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार उभा बाजार सावंतवाडी कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार स्टेट बँक शेजारी कुडाळ सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन सोनारकामाच्या हत्यारांचं दालन उफा बाजार सावंतवाडी इथ लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात इंडी ब्लॉक असो किंवा महाविकास आघाडीचे सगळ्यात नेते मंडळी ओरड घातली अपप्रचार केला ते के संविधान धोक्यामध्ये आहे भीती बसवली पण आजच सकाळी वाचण्यात आलेला आहे उभाटाचे खास खासदार संजय जाधवजीने खुल्या मनाने स्वीकारलेला आहे ते मला मराठा आणि दलित मतांपेक्षा मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलेलो आहे मला प्रश्न असा उभाटाच्या प्रमुखांना विचारायचा आहे की तुम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लढलात की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करण्यासाठी लढलात कारण का तुमच्या खासदारांची अगर अशी भूमिका असेल की त्यांना मराठा समाज आणि दलित समाजाची मतच नको असतील त्यांचं महत्व त्यांना कमी करायचं असेल तर नेमकं संविधान वाचवण्याची जी ओरड तुम्ही लोकांनी केली ती कशासाठी केली की के ओरड घालायची संविधान वाचवण्याची आणि खरा हे खरा हेतू आणि खरा अजेंडा हे शर्या कायदा लागू करणं हाच तुमचा होता का ह्याचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी या निमित्ताने आम्हाला द्या ह्याच्या प्रश्नाचं उत्तर या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी आम्हाला द्यावं संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं येणाऱ्या दिवसामध्ये अगर उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या अगोदर तुम्ही टिपू सुलतान किंवा औरंगेबाचं स्मारक महाराष्ट्रामध्ये बनवा अशी मागणी अगर केली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही कारण का ज्या मतदानाच्या ज्यांच्या मतदानावर हा जनाब उद्धव ठाकरे चे खासदार निवडून आलेले आहेत ते का या महाराष्ट्रामध्ये जो काय झिंगाणा घालायला सुरुवात केलेला आहे उभाटाच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या मिरवणुकीमध्ये भगवा गुलाल उधळला जात नाहीये हिरवा गुलाल उधळला जातोय हिरवा म्हणजे हा जो काय शर्या लागू करण्याचा शर्या कायदा लागू करण्याचा जो कार्यक्रम सहीकडे सुरू झालेला आहे याला उद्धव ठाकरेचा पाठिंबा आहे का त्र्याण्णवच्या दंगली नंतर मुंबईतला हिंदूंना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी वाचवलं चुकून परत कधी मुंबईमध्ये अशा पद्धतीची दंगल झाली तर मग उद्धव ठाकरे हिंदू समाजाच्या बाजूनी उभे राहतील का हा प्रश्न जरा ह्या निमित्ताने सांगितला पाहिजे कारण का आज सकाळी मोठा संजय राजाराम राऊत मुस्लिम समाज कसे या देशाचे भाग आहेत त्यांची बाजू का घेतली पाहिजे याची तावातावानी समर्थन करत होते पण मी संजय राजाराम राऊतांना सांगेन मुस्लिम समाजाबरोबर हिंदू पण या देशामध्ये राहतात या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि संविधानालाच अगर तुम्हाला बाजूला करून शेय कायदा लागू होय करायचा असेल तर आम्हाला मग तिसरा डोळा उघडायला लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा बोला निले निले आगे। आगे रच्षा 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 एक लक्षात घ्या सन्मान्य जी असतील किंवा मी स्वतः असेल प्रमोद जटार जी असतील आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठी पर्यंत पोहोचवलेली आहे ही भावना निलेश राणेंची नाही ही भावना नितेश राणेंची नाही ही भावना प्रमोद जटारांची वैयक्तिक नाही पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्ष नेतृत्वापर्यंत पोचावी प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोचावी हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगित्य आदित्य ठाकरेनी नवीन मतदारसंघाची शोध सुरू केलेला आहे त्या मतदारसंघाचे तीन पर्याय त्यांच्या समोर आहे एक तर अणुशक्ती नगर दुसरा मुंबादेवी आणि तिसरा मुमरा जसा राहुल गांधी पराभूत झाल्यानंतर वायनाडच्या शोधात निघालेले तसंच आता आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रातला आपला वायनाड शोधायला सुरु केलेला आहे आणि त्याच्या समोर हे तीन पर्याय आहेत आदित्य ठाकरे वरली लढवणार नाही तोंडावर आपटलेला आहे म्हणजे राज्यभरामध्ये जाऊन मोठी मोठी भाषण करायची आणि स्वतःच्या मुडाखाली आग लागली स्वतःच्या संघांना मतदारांना वाऱ्यावर सोडायचं म्हणून हे तीन मतदारसंघ आता मातोश्रीच्या नजरेसमोर आहे जिथे आदित्य ठाकरेला लढवण्याचा है यांचा प्रयत्न आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंनी पहिला आदित्य ठाकरेला वर्लीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील मध्ये आणि निवडून येईल मी चॅलेंज करतो त्याला नाही शेवटी स्वतःच्या मालकाची जी काय अवस्था झाली आहे ही बघायची नाही स्वतःच्या घराला आग लागलेली आहे ही बघायची नाही उद्धव ठाकरेच्या मुंबईतल्या खासदारांना मराठी माणसाचा आणि कोकणातल्या खासत कोकणातल्या माणसाचे मतदान मिळालं नाही हे मी तुम्हाला खात्रीलायक आणि विश्वासाने सांगतो मुस्लिम बाहुल मतदारसंघ सोडले असते तर उद्धव ठाकरेचे सगळे आमदार खासदार आपटले असते मुंबईतला राहणारा कोकणातला मतदार हा त्यांच्या मूळ गावात जाऊन बसलेला कारण त्याला उद्धव ठाकरेला मतदान करायचं नव्हतं सगळेच्या सगळे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये होते म्हणून पहिलं स्वतः परीक्षेमध्ये जे तुम्ही नापास झालेला आहे त्याचा आत्मचिंतन करा त्याची चिंता करा कारण काँग्रेसनी ज्या दिवशी डोक्यावरून हात काढून घेतला तुम्ही अगर टिपू सुलतान आणि औरंगेजेबचं अगर नाव घेतलं नाही या पुढे तर तुमची काय अवस्था होईल याबद्दल तुम्ही फक्त विचार करा म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेतृत्वावर आमच्या देवेंद्रजीवर टीका करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाच्या आता अधिकृत धर्मांतर करण्याची वेळ आलेली आहे चुंता करून त्याच्याबद्दल काळजी घे तू नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड पहिलं काँग्रेस आणि राष्ट्र उभाटा काँग्रेस आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील ठेवतील कारण का आता उबाटा हे काँग्रेसची टेस्ट्यूब बेबी झालेली आहे काँग्रेसच्या शिवाय उभाटा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था आहे म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजींची चिंता सोड ते काय मोदीजींची साथ सोडत नाही फक्त तुला काँग्रेस जण किती महिने तुम्हाला कमरेवर घेऊन फिरवतात याची चिंता कर आम्हाला उदय सामंतांबद्दल काही तक्रार नाही उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेले आहेत आता योग्य वेळी त्याच्याबद्दलची चर्चा करू बघा गोगावलेजींना पूर्ण परिस्थिती माहीत नाही कारण का ते रायगडमध्ये व्यस्त होते त्यांच्याशी पण आम्ही बोलू शेवटी युती मजबूत करणं महायुती मजबूत करणं हे आमचा हेतू आहे पण महायुतीमध्ये राहुनगर कोण उभाटाला मदत करत असेल तर ते, ते महायुतीसाठी चांगलं नाही आणि म्हणून योग्य वेळी आम्ही गोगावलेजींशी बोलू आणि त्यांचं मतपरिवर्तन आणि त्यांना सत्यता सांगू फक्त महायुती म्हणून आम्हाला कुठेही गालबोट लावायचं नाही महा महायुती म्हणून आम्ही ताकदीने महाराष्ट्राच्या विधानसभेत लढवणार आहोत जिंकणार आहोत कोकण पदवीधर आहे मुंबई पदवीधर आहे सगळे हे निवडणूक आहे महायुती म्हणून आम्ही लढू म्हणून गोगवला म्हणजे मनामध्ये काही चिंतू परंतु असेल ते दूर करू मी तुम्हाला परत सांगितलं आम्हाला जे बोलायचं तो आम्ही बोललो त्याची दखल पक्षश्रेष्ठीने घेतलेली आहे आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचा आवाज म्हणून पक्षश्रेष्ठांकडे पोहोचवलेला आहे आणि तर त्याबद्दल दखल घेतल्यानंतर याबद्दल आता बोल बोलणं उचित नाही तुम्हाला काय म्हणजे त्याची पुरावा काय अहो ठाकरे गटातले उर्वरित आमदार आमच्या संपर्कात आहेत त्यांना आता विधानसभे म्हणजे या अधिवेशनाच्या अगोदर कसे फटाके फुटतात ते बघा कारण का त्यांना माहित आहे त्यांचा मूळ मतदारच हल्लेला आहे म्हणून तुम्ही आमच्या आमदार तिथे जाण्याचं लांब राहील त्यांचे आमदार कशा आमच्या गाड्यामध्ये तुम्हाला लवकरच दिसतील ह्याबद्दल तुम्ही जरा विचार करा आणि ब्रेकिंग न्यूज ची काळजी द्या म्हणून राजसाहेबांचे या निमित्ताने आम्ही आभार मानतो कारण का महायुतीचा धर्म हा राजसाहेबांनी पाळला यासाठी आम्ही महायुतीचे सगळेच कार्यकर्ते त्यांचे आभार मानतो आणि योग्य वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारासाठी पण आम्ही दिवस रात्र काम करू हे मी आम्ही खासदार होते देतो एका होता तुम्ही आलात मंत्री तशीच

एक लक्षात घ्या देवेंद्र फडणवीस जी हे आमच्या महाराष्ट्र भाजपचा कणा आहे त्यांच्याशिवाय महाराष्ट्र भाजप हे कुठल्याही निवडणुकीच्या समोर जाऊ शकत नाही शेवटी देवेंद्र फडणवीसजींच्या मार्गदर्शनामुळेच आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्यात एकंदरीत प्रयत्नामुळे आज भारतीय जनता पक्ष आज सत् महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे म्हणून देवेंद्रजींची गरज हे आमच्यासारख्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आहे म्हणून या सगळ्या गोष्टीच्या बद्दल आदरणीय देवेंद्र फडणवीसजी विचार करतील करतील आणि योग्य तोच तो निर्णय घेतील आणि तो जो काही निर्णय ते घेतील आम्ही निस्वार्थी पद्धतीने कुठल्याही विनसार्थ पद्धतीने त्यांच्या बरोबर आहोत कारण का आज जे आहोत ते देवेंद्र फडणवीसजींमुळेच आहोत आणि उद्या जे काही भारतीय जनता पक्ष उभा राहील किंवा ताकदीने परत विधानसभेमध्ये लढेल देवेंद्र फडणवीस जींच्याच नेतृत्वाखाली असेल म्हणून त्यांना त्यांच्यावर आम्ही निस्वार्थी पद्धतीने आणि त्यांच्या त्यांच्याबरोबर आहोत त्यांनी जो काय निर्णय घेतला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत असं हे सांगण्यात सांगण्याच चौकट ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची नाही योग्य वेळी आमचे प्रमुख तुमच्याशी याबद्दल बोलते मालवण तालुक्यातील आचरा इथून कणकवलीच्या दिशेनं येणाऱ्या बसचा श्रावण इथं अपघात झाला